जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी Priyanka, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर या उंबराच्या झाडापासून आपण Umber काढून घेणार आहोत आणि याच्या त्याला आपण दोड्या पण म्हणतो आणि त्या दोड्या काढल्यानंतर त्याची आपल्याला भाजी करायची आहे. तर ही भाजी अतिशय गुणकारी आणि खूप फायदेशीर आहे आपल्या शरीराला. तर या दोड्या मी काढून घेतलेल्या आहेत. याला आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे, त्याची देठं काढून घ्यायची आहेत आणि याचे फांटे बाजूला करायचे आहेत. अशा पद्धतीने याला निवडून घ्यायचं आहे. तर याला दोन ते तीन पाण्यानं धुवायचं आहे, म्हणजे ह्याचा चीक वगैरे घाण सगळी निघून जाईल. तर कुकरमध्ये आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे मीठ टाकून आणि अशा पद्धतीने शिजलेला आहे. तर याला आपण फोडी करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये काही किडकं वगैरे निघत असेल तर ते पाहायचं आहे आणि याचं पाणी बाजूला काढून घेतलं आहे आणि ह्याला फोडी करून घेतलेला आहे मी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं Umber शिजलेलं आहे. तर मी अशा पद्धतीने फोडी करून घेतलेले आहेत. तर यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहेत, पण हे आपल्याला गुडघे, सांधेदुखी इत्यादी भरपूर सारे ह्याचे गुणधर्म आहेत आणि गुगलवर तुम्हाला एका क्लिकवरती ह्याची फायदे पण माहिती होतील. तर मी अशा पद्धतीने याचे साहित्य चिरून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आहे. कढई गरम झाली, तेल टाकलेलं होतं, अद्रक लसूण पेस्ट टाकलेले आहे. जिरी मोहरी छान तडतडल्यानंतरनं तर कांदा पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त परतायचा नाही, तेवढ्यातला तेवढ्यात थोडासा परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कांदा पण परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता आणि कढीपत्ता भाजल्यानंतर ना टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर ना हा इसूर आहे घरीच बनवलेला, घरचं काळं तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर ना आपण उंबराच्या फोडी यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला छान परतून याच्यावर कोथिंबीर स्प्रिंकल करणार आहोत आणि दोन मिनटं झाकून तुम्हाला यामध्ये एक कारळ्याचं कूट किंवा शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तरी पण टाकू शकता. आणि अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम टेस्टी, चविष्ट आणि एकदम उत्तम अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि अशाच विविध युनिक रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.